मित्रांनो, बकासुर चालला सेमीसाठी पळायला बघा. तर मित्रांनो बघा बकासूरला किती गर्दी बकासूरच्या पाठीमागनं. तर बकासूर चालला मित्रांनो सेमीसाठी पळायला. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, बकासूर बघा किती गर्दी बघा आपल्या बकासूरच्या पाठीमागं. आता सध्या बकासूर चाललाय सेमीला पळायला. तुम्ही पाहू शकता आपल्या मोहिल शेट यांनी धरलेला आहे बकासूरला. अक्रम हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, बक्याडॉन तुम्ही बघा बक्याडॉनला. मित्रांनो बघा बकासूर. कसली गर्दी बघा आपल्या बकासूरला बघा मित्रांनो. बक्याडॉन बक्याडॉन बघा मित्रांनो. बकासूर चाललाय मित्रांनो सेमीसाठी पळायला. आणि गर्दी बघा बकासूरच्या पाठीमागे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो की बघा नुसती गर्दी कसली बकासूरच्या पाठीमागे. बकासूर मित्रांनो बघा बकासूर. बक्याडॉन मित्रांनो बघा बक्या बक्याडॉन. Vishal Shinde बारा चौदा. मित्रांनो बघा बकासूर.
बाक्या डॉन.
हो, या की जरा मागं राव, या मागं जरा, मागं मागं या. काय जवळून तोच आहे, लांबून तोच आहे.
मित्रांनो, गर्दी किती बघा आपल्या बकासुरला बघा.